नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. माढ्यासाठी खासदार निंबाळकरांचा भाजपने केलेला सर्वे केवळ आमदारांना गृहीत धरून केलाय का? किती टक्के मतदारांना भाजपने गृहीत धरलं? किती टक्के कामाचा आलेख हा उंचावला? तर खासदार निंबाळकरांचा किती टक्के जनसंपर्क होता? हे सवाल आपण का उठवतोय? तर यातील कुठलाच लवलेश जनतेतून घेतल्याचं दिसत नाही. त्यामुळेच कदाचित भाजपचा सीट हे आता धोक्यात आल्याचं दिसतंय. कोणत्याही व्यक्तीला उमेदवारी देताना भाजप हा देश पातळीवर विचार करून सर्वे करतो, मगच उमेदवारीबाबत पुढचे पाऊल उचलतो. यामध्ये त्याचे कार्य, जनसंपर्क, राजकीय ताकद, कार्यकर्त्यांची फळी या साऱ्या गोष्टींचा विचार केला जातो. परंतु विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचा भाजपने कोणत्या अँगलने सर्वे केला हे जनतेला समजायला मार्ग नाही. माढ्यासाठी धैर्यशील मोहिते पाटील यांनी देखील उमेदवारीची मागणी केली होती. त्यामुळे राज्य लेवलवर उमेदवारांची शिफारस करण्यात येते. त्यावेळी खासदार निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात कोण तुल्यबळ आहे हे महाराष्ट्र प्रदेश भाजपने तुलना केली नव्हती का? तर मित्रांनो, भाजपच्या सर्व नेत्यांना हे सर्व माहीत होतं की इथे बंडखोरी होऊ शकते, त्याचे परिणाम काय असू शकतात हे देखील माहीत होतं. पण काही नेत्यांना माढ्यामध्ये पॉलिटिक्स गेम खेळायचा होता. हा गेम खेळला गेला, पण या गेममध्ये दस्तूर खुद्द भाजपच फसल्याचं दिसतंय. काय गेम होता ते आपण पाहूया. माढा मतदारसंघ हा मागील निवडणुकीमध्ये भाजपकडे गेला, त्यामुळे यंदा या माढ्यात कुणाला उमेदवारी द्यायचं हा अधिकार अर्थातच भाजपकडे होता. उमेदवारीसाठी मागील अनेक महिन्यापासून केंद्रापासून ते मतदारसंघापर्यंत खासदार निंबाळकरांनी मॅनेज फिल्डिंग लावली. यामध्ये पाच आमदारांचा पाठिंबा देखील दाखवण्यात आला. पण याच आमदारामध्ये एक आमदार ते म्हणजे संजय मामा शिंदे असे आहेत की त्यांना देखील या मतदारसंघात मोहिते पाटील नको होते. त्यामुळे त्यांनी आपली राजकीय ताकद खासदार निंबाळकरांच्या पाठीशी उभा केली. त्यामुळे खासदार निंबाळकर हे आमदार संजय मामा शिंदेच्या ओंजळीनं पाणी पिऊ लागले. प्रत्येक बैठक, प्रत्येक कार्यक्रमामध्ये मोहिते पाटलांना डावलण्यात येत होतं. हा होता शांत डोक्याचा खेळ. दुसरी गेम होती राज्य लेवलची, ज्यामध्ये मोहिते पाटलांचं जिल्ह्यात वजनच वाढू नये यासाठी वरूनच फिल्डिंग लावण्यात आली होती. या गेममध्ये मोहिते पाटील दबून जातील असाच विरोधक आमदारांना आणि भाजपच्या एका गटाला वाटायचं.
पण खासदार निंबाळकरांचा हा फुगा होता तो धैर्यशील मोहिते पाटील यांच्या बंडखोरीने अखेर फुटला. आज अशी परिस्थिती निर्माण झाली की माढ्यातलं भाजपचं सीट धोक्यात आलंय, कारण माढा मतदारसंघातील जे लोकप्रतिनिधी आहेत ते खासदार निंबाळकरांच्या पाठीशी आहेत, तर संतप्त जनता, संतप्त शेतकरी हे भाजपच्या विरोधात उभे असल्याचे दिसून येते. त्यामुळे भाजपचा गेम त्यांच्याच अंगलट आल्याचं दिसून येतंय.